नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra 24 news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
वैनगंगेच्या नदीपात्रातील रेती ही उच्च दर्जाची असून या रेतीला शहरी तसेच ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात मागणी आहे. याचाच फायदा घेऊन तुमसर तालुक्यातील वांगी घाटावरून रेती चोरटे वैनगंगेच्या नदीपात्रातून ट्रॅक्टरच्या साहाय्याने मोठ्या प्रमाणात अवैध रेतीचा उपसा करत आहे आणि या वांगी घाटावरून महिन्याकाठी करोडोच्या घरात अवैध रेतीचा उपसा केला जात आहे. या सर्व प्रकार महसूल विभाग, पोलीस स्टेशन सिहोरा व वनरक्षकांच्या डोळ्यासमोरूनच वांगी घाटावरून होत आहे. काही भाग वनांनी व्यापलेला असून ही चोरटी वाहतूक वन विभागाच्या हद्दीतून होत असून 7 किलोमीटर अंतर गाठून सिहोरा पोलीस स्टेशनच्या 200 मीटर हद्दीमधून ही चोरटी वाहतूक होत आहे. या सर्व अवैध रेती वाहतुकीला महसूल विभाग, तुमसर पोलीस स्टेशन सिहोरा तसेच वन विभागातील वनरक्षकांचा छुपा पाठिंबा असल्याचं चित्र दिसून येत आहे. कदाचित या तीनही विभागातील अधिकाऱ्यांचे कर्मचाऱ्यांचे खिसे गरम होत असणार का, म्हणून या तीन विभागातील कर्मचाऱ्यांनी मौन धारण केले असणार का, असे अनेक प्रश्नचिन्ह उभे होत आहे. Garja Maharashtra 24 न्यूजकरिता संदीप पडारे, भंडारा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.